आमच्या सर्व ग्राहकांना गणेशोत्सवानिमित्त हार्दिक शुभेच्छा. आपली माणसे आपली संस्था, चिपळूण नागरी सहकारी पतसंस्था लिमिटेड, चिपळूण. आनंद उत्सव बचतीचा, आनंद नूतन ठेवींचा. खास गणेशोत्सव निमित्त मुदत ठेवींवर आकर्षक व्याज तसेच मासिक ठेव योजनेचा लाभ घ्या. आपल्या नजीकच्या शाखेशी आजच संपर्क साधा. आमच्या kolhapuraतील शाखा गोकुळ हॉटेल समोर, स्टेशन रोड, राजारामपुरी तिसरी गल्ली आणि साने गुरुजी वसाहत. प्रधान कार्यालय, चिपळूण नागरी सहकारी पतसंस्था लिमिटेड, चिपळूण.
अभिनेते स्वप्निल राजशेखर आणि अभिनेत्री कृष्णा राजशेखर यांच्या हस्ते महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या बाप्पाची आरती. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई kolhapur कार्यालयात अकरा दिवसांचा गणेशोत्सव मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरा केला जात आहे. संघाकडून लाडक्या बाप्पाच्या आरतीसाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांना आमंत्रित केले जाते. दररोज सकाळी व सायंकाळी बाप्पाच्या आरती करण्यात येते. बुधवार सकाळची आरती डॉक्टर प्रीतम शहा, ज्येष्ठ आर्किटेक्ट प्रशांत हडकर आणि ॲडव्होकेट विश्वनाथ तळकुटे यांच्या हस्ते पार पडली. तर संध्याकाळची आरती करवीर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक Kishor Shinde, head constable Avinash Pawar, police constable Ganpat Pawar, सुप्रसिद्ध मराठी अभिनेते स्वप्निल राजशेखर आणि अभिनेत्री कृष्णा राजशेखर यांच्या हस्ते करण्यात आली. त्यांनी गणरायाच्या मूर्तीचे मनोभावे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले आणि उपस्थित संघाचे पदाधिकारी व व पत्रकार बांधवांशी संवाद साधत विविध विषयांवर चर्चा केली. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील विविध मान्यवर उत्साहात सहभागी होत आहेत. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे उपाध्यक्ष श्रेयश भगवान, जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा चौगले, जिल्हा सचिव सुरेश पाटील, संपर्क प्रमुख आकाश कांबळे, विनोद सावंत, शरद पाटील यांच्यासह इतर पत्रकार बांधव उपस्थित होते. तसेच गणेशोत्सवातील पुढील दिवसांमध्येही विविध मान्यवरांच्या हस्ते बाप्पाची आरती केली जाणार असल्याची माहिती संघाच्या वतीने देण्यात आली आहे. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.